काय बरं आहे आता गायाचं.
गायचं बरं आहे का? किती दूध जात?
जात 10 एक लिटर आपलं.
घरी खायला ठेवतो काही?
हा घरी 1-2 लिटर लागत आपल्याला खायला.
हा
खरे आले थोबाड घेऊन बसला रे.
काय मग कुठं बसायचं?
काय
हा स्टेटस काय ठेवलं रे?
ए मी काय तुझ्यासाठी टेटस ठेवतो काय?
ए अरे ते तो एवढा आहे का त्याला काय मग तसलं टेटू ठेवतो रे?
म्हणजे
अरे अरे ए अरे काय हानी तो काय आहे तुला?
आणि तो काय म्हणजे अहो स्टेटस ठेवा का त्यांनी? कुशाला म्हणतो गावातल्या कुत्र्याला कशी व्यसन घालायचं मला चांगलं माहिती आहे. मी कुत्रा वाटला कुत्रा रे.
मी तुझ्यासाठी ठेवलंय का कुत्र?
म्हणलं हा.
परत कुत्रा म्हणला बघा तू.
ए अरे कुत्र्यासाठी ठेवला असेल त्यांनी.
मी काय तुझ्यासाठी ठेवू का? एवढं काऊन धावतो मग?
नीट बोल. अरे तुरे येऊ नको, तुला सांगतो जे आल्या तुझ्यापेक्षा वयाने मोठा आहे मी, किती केलं तर.
ए अरे तो वयाने मोठा आहे, त्याचा मान बिन ठेवा. कुत्रा बित्र म्हणत असतात का त्याला?
बघा सांगा तुम्ही सदा भाऊ, सांगा जरा.
अय झालंय. अरे ते कुत्रं काय टाकीत तू? हत्ती वाघवणी माणूस आणि तू काही बी टेटसला टाकीत. आईला.
मग ते कसं धावतोय कुत्र्यावानी?
पा ते परत कुत्रा म्हणला.
अरे झालंय नुसता.
थांब, तसं नाही ऐकायचं. थांबा थांब, ते आईला त्याच
अरे नको, अरे आणू नको. अरे तू मार खातो काय? नाही म्हणायचं का तुला?
आईला
असे भांडणं असतात का राव?
नाही हानीस हे हराम
मग
यांच्यामध्ये मावा मुंडकं गुतलं.
अरे पण झाले कोणाचे भांडण आहे
मी टेटस ठेवला, याला काय टेटस ठेवतो? आणि एक चांगली चप्पल टाकली राव इथं डेपुटी.
कोणतं स्टेटस?
स्टेटस काय ठेवतोय?
यांचं कसलं टेटस? दिवसा जायचं आणि ऊसाच्या वाड्या आणायचे आणि काय टेटस आहे? टेटस वरून भांडणं करीत येतात.
कसले टेस्ट? मोबाईल स्टेटस
मला उचलून घेतलं वर.
हा याने ठेवलं मला गावात कुत्र्याला कसं वाटण्यावर आलं मला चांगलं माहिती आहे.
कोण ठेवलं होतं?
मी ह्याच्या विरोधात ठेवलंच नव्हतं डेपुटी.
अरे पण तुला काय माहिती नाही तुझ्यासाठी ठेवलं स्टेटस म्हणून?
हा
माझ्यासाठी ठेवले डेपुटी तिने. काल माझी वाद झाली त्यामुळे ठेवलं तिने ती.
होय रे.
नाही मी काय ठेवू त्याच्यासाठी?
अरे पण कशाला ठेवतो? कोणतं गाव आहे ना कुत्रं ठेवत असते तो डेपुटी. हत्ती घोडा वाघ शेव ठेवायचे का? कसली टेटू ठेवतो ही वावरात? यांनी ठेवलं का त्यांनी ठेवलं? कुत्रं विचारित नाही त्यांनी टेटस आणि दुसऱ्याचे उचलायचं आणि मारायचे इकडे काही बी गप्पा.
आणि तू बी आहे ना, कोणी काय स्टेटस ठेवलंय काय याच्यावर भांडण नका करीत जाऊ. गावातले सुज्ञ माणसं आहे तुम्ही. ज्याला तू एवढा निसता वाढा गाडी घेऊन इतका मोठा हिंडतो, पण तुला अक्कलीचा पत्ता नाही अजिबात.
मी तुझ्या भांडणं हातात हात धरा बरं. हा धरा ना. हा
आणि सदा तू जवळ असताना कशी भांडणार रे?
काय आता यमच वावरत जाते सकाळी एका डब्यात दोघे येते नाहून आणि इथं भांडणं करीत येत.
काय तो बी शहाणा सुरता माणूस भांडण.
हा
चल चल रे चल, घेत जा त्याला घेऊन.
हा बघितलं का झालं? आता डेपुटी आहे ना श्याम्याला भरून देईन. डेपुटी नाही जमत, याला चढव त्याला उतरव, याला चढव, इथं चढव चढवीचं लय काम जमत, लक्ष ठेवावं लागेल. आणि पण ते तसलं काही नको टाकी जाऊ ती.
हा नाही टाकणार.
तेच
शामराव, ते जालेने काय स्टेटस ठेवला पाहिलं का?
काय ठेवलंय?
तसं तर आम्ही ना दुश्मनी कुत्र्यासोबत सुद्धा करत नाही, पण कोणी मध्ये आलं ना तर वाघाला सुद्धा सोडत नाही.
श्या मायला याच्या.
तिने ना 100% तुमच्यासाठीच ठेवला रवा.
अरे आत्ताच भांडणं मिटलेत आमचे स्टेटसवरून, पुन्हा स्टेटस ठेवत राहू यो. उगं डेपुटीने सांगितलं म्हणून माघार घेतली मी, नाही त्याला चपला नाही जोडाय त्या दिवशी. थांब थांब, मी आहे ना आता माझ्या याच्यावर स्टेटस ठेवतो, थांब.
बापरे, तुम्ही पण ठेवा ना त्याच्यासाठी.
हा हा हा, त्याला बी कळलं पाहिजे.
हा, व्ह्यू स्टेटस पण तुम्हाला दिसतो का बघा बरं, तुम्हाला हाईड केला असं नाही.
ह्यो काय आहे ना, आता मी आहे ना माझ्यावर स्टेटस ठेवतो.
हा राव,
कसा वाटतो बघा तो यो. फन कुचलने का हुनर भी सीखिए, सांप के खौफ से जंगल नहीं छोड़ा करते, ये बात सांप के लिए नहीं था.
हा भारी भारी, ठेवा ठेवा.
है की नाही?
हा एकच नंबर आहे. आता तो कसा जळम बघा मग.
हा, कळू दे त्याला बी स्टेटस आम्हाला बी ठेवता येतं म्हणून.
हा ना, तुम्ही काय भांडणं करायचे राव.
हा, भांडणं काय, त्याला घाबरतो काय मी? हा मग येऊ दे ना.
हे आला तो बा.
काय रे श्याम्या, काल मिटली होती ना आपले भांडण ते फार हो.
काय झालं मग? तू काय ठेवलं स्टेटस मग?
अरे तो स्टेटस ठेवलाय.
तू ठेवला म्हणून मी ठेवलाय, कळलं का तुला?
अरे काय बोलतो राव, मी डोळ्यानं पाहिलं आत्ताच सकाळ सकाळ स्टेटस ठेवला.
तुला
तुला दाखव का कचका काय?
तू ठेवला, तू ठेवला आधी.
अरे तुला किती बारा सांगितलं त्या जाल्याच्या नादी नको लागत जाऊ. मला सांग साधा भाऊ, हे जर दगड इथला इथं बसला असता आज कोणच्या भावात आज आपण स्मशानभूमीत असतो.
मग
अहो असं नका म्हणून राव डेपुटी. अहो
अरे ह्या स्टेटसचा काय नाद लागलाय तुम्हाला?
अहो त्याने ठेवला म्हणून मी ठेवला परत.
अरे तुझे स्टेटस काय आणि तू ते स्टेटसच्या मागे लागला.
आधी स्टेटस बनायचा विचार कर बाळा, मग स्टेटस ठेव.
लोकांनी ठेवले पाहिजे तुमचे. ओके आले
का रे जाल्या, तोंड पाडून बघतो इकडं. तुला किती बारा सांगितलं त्या दिवशी भांडणं मिटले होते ना सोडा म्हणून, तो साधा त्याला घेऊन गेलता, मी तुला घेऊन गेलतो, व्यवस्थित सांगितलं, तो परत कशाला सकाळी परत स्टेटस ठेवला?
अहो त्याने स्टेटस ठेवला होता डेपुटी.
अरे पण तुला कळत आहे का? खरंच काय मिटलं होतं ना, चांगला देवाचा ठेवायचा, देवाचा एखादा नमस्कार करताना ठेवायचा, काही सुविचार ठेवायचा चांगला, का लोकाला टोचन असे स्टेटस ठेवायची?
डेपुटी, याला डाळ भात खायला जाऊ द्या.
मी पोलीस स्टेशनला बोलून मी फोन केलताय, पण नंतर आता ह्यो काय म्हणला माहिती आहे का, जाले तर माझा रोज आम्ही एकत्र राहतो, याचा मोठेपणा बघ, तो डोकं फोडून बी या माणसाने पोलिसाला सांगितलं नाही.
केलं ना?
जरा समजदारापणा घे.
चुकलं माझं, परत नाही होणार असं.
मी पण नाही ठेवणार डेपुटी परतच.
हे बघा तुम्ही दोघं बाई ना हे स्टेटसच्या नादापायी एखाद्या बारला जीव गमावून बसतात. स्टेटसच्या भानगडीत पडू नका, स्टेटस कसं बनवता येईल याच्याकडे लक्ष द्या. आज तुला सांगतो साधा, ह्या स्टेटसमुळं जावा जावात भांडणं, नातेवाईकात भांडणं, बहिणी बहिणीत भांडणं. आणि
अहो डेपुटी, बाया आहेत ना, दात घासायच्या आधी नवऱ्याचं स्टेटस बघा, त्यात कोण कोणी पाहिले त्यांचे स्टेटस टाकीत, पर भांडे घासायचे आणि धुणे धुवायचे. अरे काय तुम्ही स्टेटसवरून भांडणं करीता?
एक काम करा आता बरं का, दोघं बी आता परत याच्या नादी लागू नका एकमेकाच्या, आणि हे स्टेटस बिटस सोडून द्या. ठेवायचं असलं तर काहीतरी चांगलं ठेवा, उगा याच्यातून वाद घालू नका.
हा
नाही.
जाऊ का मी आता?
हा डेपुटी.
चल साधा चल, तू जा आता घरी, आणि तू बी घरी जा आता. तुम्ही दोघं मित्र आहेत बरं का, एवढं लक्षात ठेवा, दुश्मन होऊ नका.
चाल.
चुकलं बरं का, झालं आता नाही हा?
परत नाही.
हा.